आम्ही आपल्यासाठी दत्तगुरूंचे दुसरे अवतार असलेल्या नृसिंह सरस्वतींच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या आणि भक्तांमध्ये दत्तगुरूंची राजधानी अशी प्रचिती मिळालेल्या नरसोबाची वाडी म्हणजेच नृसिंहवाडी या क्षेत्राला भेट देण्यासाठी घेऊन जाणार आहोत.
कोल्हापूरपासून सुमारे पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर कृष्णा व पंचगंगेच्या संगमावर हे तीर्थक्षेत्र वसलेले आहे. तेराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये करंजा येथे नृसिंह सरस्वतींचा जन्म झाला. तेराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये त्यांनी संन्यासी दीक्षा घेतल्यानंतर तीर्थाटनास निघाले आणि चौदाशे एकवीसमध्ये त्यांनी औदुंबर क्षेत्री मुक्काम केला. तर चौदाशे बावीसमध्ये कृष्णा आणि पंचगंगेच्या संगमाशेजारीच त्यांचा मुक्काम होता. नृसिंह सरस्वतींनी येथे बारा वर्ष तपश्चर्या केली. चौदाशे चौतीसमध्ये त्यांनी औदुंबराच्या वृक्षास्थळी मनोहर पादुका आणि अन्नपूर्णा देवीची स्थापना केली. नृसिंह सरस्वतींच्या पावन वास्तव्यामुळेच या क्षेत्राला नृसिंह वाटिका म्हणून ओळखले जाऊ लागले.